हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आणि तुम्हा सगळ्यांना आज रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी देवाची पूजा करून झाली आहे. आजचा विशेष दिवस आहे आणि रविवार आहे ना, आज सुट्टी पण आहे, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित करून झालेलं आहे. आज गायब झाले.
<laughs>
आम्ही यांना रोज व्हिडिओ पाठवायचे ना आज खारुताईंचा कशा खेळतात आहेत, तर त्यांना आज सुट्टी आहे. ते म्हटले मला बघायला मिळेल, तर आज अजून एक पण नाही आलं. तर ते म्हणतात रामनवमी म्हणून मंदिरात गेले असतील दर्शनाला. कमाल आहे बाई खरंच. हा नुसता दंगा असतो त्यांचा असतो.
दंगा असतो दररोज.
खायला पण टाकलंय सगळं त्यांना. आम्ही सकाळी सकाळी आणि लवकर उठून आज त्यांनी केलंय सगळं, पाणी खाऊ टाकलंय सगळं, कारण त्यांना बघायचं होतं. बघूया, मला तर रोज दिसत होत्या बाबा. चला आज काय आहे, रामनवमी आहे, त्याच्यामुळे आज संडेला संडेला मंडेला हा करते.
मंडे, palak paneer
पनीर आणायला लागेल तुम्हाला, जाऊन घेऊन ये पनीर. काय करता आता तिथे? आणि
हे लावायचं आहे ना, असं लावू का?
आणि कशासाठी बनताय? कधी काय ते खाली गर्दी झाली आहे किती, त्याच्यामध्ये मी म्हणतो ड्रॉवर बनवा.
कंगवे बिंगवे ठेवायला म्हणूनच ह्याच्यात तुझ्या हाताला पण आलं पाहिजे ना.
माझ्या हाताला येईल.
पेन आहे
बघा माझी किती काळजी, बायकोच्या हाताला आलं पाहिजे. ते घरात बाकीची मंडळी उंच आहेत ना. काय झालंय, ड्रेसिंग टेबलच्या इथे खूप गर्दी झाली, सगळे यांचे ऑइल ते ना.
इथे लावू का इथे लावू?
हां बघूया, ते बाजूला पण लावणार असेल तर ते फुलांच्या इकडे प्रॉब्लेम व्हायला नको.
मग इथे एवढ्यावर.
फुलांच्या इथे वर दोन्ही सेम करणार ना, दोन्ही बाजूला लावताय ना, ठीक आहे. आणि त्यांना आता काय हे काहीतरी काम लागतंच ना, सुट्टी आहे म्हटल्यावर. हे आता घेऊन आले. ॲक्च्युली मी म्हणत होते खाली बनवायचं ते, पण ते म्हणत नको, खाली जागा रिकामी राहू दे.
इथे
हां सेम लेवलला. हां ठीक आहे ठीक आहे. तरी पण जास्त वजन ठेवूया नको बाबा, बस बस बस, इतकं ताकद लावून करतात ना. अरे
हो गया.
ठेवा तो
चलो.
ए तिकडे तिकडे तुम्ही नका, मला इकडचं पाहिजे, मला या बाजूला पाहिजे.
मी कुठे? इकडे.
हां तुम्ही तिकडे, मला पाहिजे या बाजूला. लहान मुलासारखी काय करते म्हणली याच्यावर पण भांडणं. मला ही साईड हवी, मला इकडे कम्फर्टेबल वाटतं ना. म्हणणार मीच लावतोय आणि हिची बघा कशी अरे रावी. थोडा हट्ट करायला पाहिजे ना लहान मुलांसारखा, हे मला पाहिजे.
आता हे एवढे सगळे कोंब तुमचे आहेत काय थोडी?
बघा. नाही, तुझे पण वापरणार ना तू त्यातले.
ते तुमचे तुमचे तुमच्याकडे ठेवा बाबा, माझं साहित्य माझ्याकडे.
अरे तुझे साहित्य, तुझं साहित्य वेगळं वेगळं असतं ना काय काय.
नाही नाही नाही, ते तुमचे ऑइलचे बॉटल पण ठेवा, इकडे गर्दी नको आहे. काल एवढं वादळ हवा सुटली होती ना, ते माझं ते वेलच खाली पडली वाऱ्याने सगळं, तर ते पण तुटले. सगळी आता कामं आज करायची चालले. चाललं कसलं?
लावलंस का?
हो, चाललंय माझं सगळं. सगळे स्क्रू खिळे कधी कधीचं काय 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 साठवून ठेवलेलं आहे, ते असं उपयोगी पडतं. हे सगळ्या कपाटामध्ये तर हे सगळे डबेच आहेत, सेलो टेप, हा सगळा खडच भरलेला आहे. ह्याच्यामध्ये स्क्रू ड्रायव्हर, पक्कड. आता हे पण लावलं पाहिजे एक दिवस, सगळं आणून डम केलं आपण खरं. हां, आणि बरेचशा गोष्टी अहो घरातच सगळं करतात ना. चला आता पनीर.
चहा आहे का चहा?
आज ब्रेकफास्टसाठी बनवले गरम गरम idali चटणी. नाहीतर आमचा ठरलेलाच नाश्ता असतो पोहे उपमा सुट्टीच्या दिवशी. तर आज थोडं वेगळं आहे, त्याच्यामुळे जरा सगळे खुश आहेत. तर आता idali चटणीचा नाश्ता करूया. वाव, ही बघा अहोंची घड्याळ कशी लावलीत उलटी सुलटी. अजून काय आता खाली पण दुकान करायचं आहे का हळूहळू?
अजून खाली तीन हुक लावायचे
काय आणि ते एक बाहेर पडलंय.
आणि तीन आणायचे.
तर कोणाला कसली आवड, कोणाला कसली आवड. मला आहे ड्रेस कपडे यांची आवड, अहोंना घड्याळांची, वॉचेस घ्यायचे, वॉच कलेक्शन. पण ते घालत पण नाही. तर कधी कधी मीच आठवण करते, अहो ते आणलेत ते यूज तरी करा. पण गेलं बाहेर कुठे की त्यांची नजर अशी कुठे घड्याळाकडेच पडते. <laughs> आमच्या गुड मॉर्निंग नंतर आकाशची गुड मॉर्निंग होते अर्धा एक तासाने. तर तो म्हणाला मला idali नको, उत्तप्पा हवा आहे. आणि ते उत्तप्पा छान असतो, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालून एकदा केलं की तो असं हेवी ब्रेकफास्ट होतो. आणि सुट्टीच्या दिवशी काय करते मी, ज्याला काय हवं असेल ते बनवायचा प्रयत्न करते. आणि मुलांच्या डिमांड्स पूर्ण करताना आईला बरं वाटतं, कारण कधीतरीच आपल्याला वेळ मिळतो काहीतरी त्यांना खाऊ पिऊ घालायचं. एरवी तर माझं सगळं चपाती भाजी असंच असतं. आणि हो, सांगायचं काय तर हा जो डोसा असतो की नाही किंवा हे उत्तप्पा असतो की नाही, ते असं पॅनमध्ये घालून असं फिरवतात ना तेच डावणे, तर ते मला काय खरंच जमत नाही. आकाशला जमतं, मला खरंच अजून पण जमत नाही. ते माझं असं ते पसरतच जातं, काय माहिती. बघा आता मी हे टाकलं की नाही, मी एकदा दोनदा केले ते सगळं विस्कटूनच काय पसरूनच गेलं विचित्र पद्धतीने. त्याच्यामुळे मी असं टाकते आणि तो पॅनच असा गोल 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 फिरवते, मग ते होतं जरा व्यवस्थित. आता संपलं, पीठच संपवून टाकलं सगळं करून. हे असं या पद्धतीने ते चमच्याने करायला गेलं की काहीतरी वेगळं होतं डावणे. क्या चला त्याला नाश्ता दिलाय. हे बघा संडे मॉर्निंग, आणि आज आता बनवायचं आहे palak paneer, कारण आज संडे आहे आणि रामनवमी आहे ना, त्याच्यामुळे palak paneer ची तयारी माझी झाली आहे, पेस्ट करून झाली आहे आणि सगळा मसाला आता त्याच्यामध्ये परतून घेणार आहे. जिरं टाकलं आहे, तमालपत्र टाकलं आहे, आता ते छान परतून घेते. तर मैत्रिणींनो, असा माझा संडे तुमच्यासारखाच पूर्णपणे फॅमिलीला समर्पित केलेला आजचा दिवस. सर्व फॅमिलीनी एकत्र येऊन जेवणाचा घेतलेला आस्वाद आणि त्यांच्यासाठी बनवलेले काही खास पदार्थ. तर ते मी याच्यामध्ये आलं, लसूण आणि काय म्हणतात हिरवी मिरचीची पेस्ट टाकली. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो हे सगळं भाजून घेतलेली ही एक पेस्ट आहे, तर ती टाकली आणि ती सगळं छान परतून घेतलं. कांदा टोमॅटो पण आहे, त्याच्यामध्ये लसूण पण आहे हो, आणि थोडं आल्याचा तुकडा पण होता. आणि तेल कमी असल्यामुळे मी काय केलं, पाणी टाकून टाकून थोडं थोडं असं ते परतत गेली, कारण तो मसाला परतला गेला पाहिजे ना छानपैकी. आणि त्याच्यामध्ये मग ही पालकची पेस्ट आपण करतो ना, पालक थोडंसं पाण्यामध्ये त्याला उकळी आणून, तर आता बघा मस्त रंग तर दिसतोय छान, हिरवा रंग, गडद हिरवा रंग, किती नजरेला छान वाटतं ना, ते बघायलाच खूप छान वाटतं. आता त्याच्यामध्ये पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलं, थोडं पातळच पाहिजे कारण भातावर पण तेच खायचं आहे ना, वेगळं काही मी करणार नाही, त्यामुळे आणखीन थोडं मी त्यात पाणी घातलं, थोडंसं पातळच व्हायला पाहिजे म्हणून. आणि आता ते उकळी येईपर्यंत मी इकडे काय केलं, ताक करून घेतलं. आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे आता जेवणात ताक हवंच, त्याच्यामुळे मस्तपैकी ताक केलं. आणि ताक ना जितकं पातळ तेवढं चांगलं, पोटाला तेवढं छान असतं ना. मस्त त्याच्यात मीठ, त्याच्यानंतर चाट मसाला हे सगळं टाकलं आणि आता फ्रीजमध्ये ठेवून दिलं. जेवायच्या वेळेला बाहेर काढायचं. तोपर्यंत इकडे छान अशी पालकला उकळी आले, त्याच्यामध्ये आता पनीर टाकलं आणि आता त्याला थोडी एखाद दुसरी उकळी आणायची, कारण जास्त पण पनीर असं शिजवायला नको. आणि ते पनीर मी फ्राय करून घेत नाही, काही लोकं फ्राय करून पण घेतात, पण मी फ्राय नाही केले. तर हे बघा मस्त झालं आहे palak paneer. आणि असं आहे आज जेवणाचा बेत. palak paneer, सलाड आमचं नेहमीचं, पापड आणि ताक.